हॅलो फ्रेंड्स, आज आपण एकदम हॉटेलसारखी फ्लावरची भाजी कशी बनवायची ते बघू. त्यासाठी आपल्याला लागणाऱ्या साहित्यात मी सर्वप्रथम फ्लावर स्वच्छ धुवून आणि कट करून घेतला आहे. त्यानंतर अर्धे वाटी वाटाणे, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटोची पेस्ट, आले लसूणची पेस्ट, हिरव्या मिरच्या, काही खडे मसाले, दही. दही मी अगोदरच फेटून घेतलेलं आहे, म्हणजे काही लम्स राहायला नको, आणि बेसन. आता आपण एका पातेल्यात पाणी बॉईल करून घेऊ. त्यात चिमूटभर हळद व अर्धा चमचा मीठ ॲड करून घेऊ आणि या पाण्यात पाच ते दहा मिनिट आपले फ्लावरचे तुकडे छान व्यवस्थित वाफाळून घेऊ. आपली फ्लावर छान वाफळलेली आहे. आता आपण तिला एका भांड्यात काढून घेऊ. आणि यात ॲड करू अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धनिया पावडर, अर्धा चमच्यालाही कमी मीठ, कारण मीठ आपण अगोदरच वाफळताना वापरलेलं आहे, आणि बेसन पीठ. हे मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन छानपैकी बाइंड झालं पाहिजे सर्व तुकड्यांना. इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जे फ्लावरचं मॉइश्चर आहे त्यातच आपल्याला छान बेसन बाइंड करून घ्यायचं आहे. आता आपण एका कढईत ऑइल गरम करून घेऊया. ऑइल गरम झालं की त्यात आपण आपले जे फ्लावरचे काप होते ते छान परतून घेऊ. एकदम छान क्रिस्पी असे आपल्याला हे फ्लावर परतून घ्यायचे आहे. फ्लावर परतले की त्याला एका सेपरेट ताटात काढून घेऊ. अगदी ह्या प्रकारे आपल्याला छान क्रिस्पी असे परतून घ्यायचे. आता कढईत पुन्हा तेल घेऊन त्यात आपण हिरवी मिरची ॲड करू. त्यानंतर आले लसूणची पेस्ट ॲड करून घेऊ. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि हे तिन्ही गोष्टी छानपैकी परतून घेऊया.
कांदा परतेपर्यंत आपण आपल्या भाजीचा मसाला बनवून घेऊ. त्यासाठी आपण घेऊ अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि या सर्व मसाल्यांना आपण दह्यात मिक्स करून घेऊया. दही मी अगोदरच फेटून घेतलं होतं, त्यामुळे आता फक्त मसाले छान फेटून घ्यायचे, कुठल्याही प्रकारची गिंठुळी यात राहिलेली नको आहे. आपला कांदा छान परतलेला आहे. या ठिकाणी मी खडे मसाले देखील ॲड केलेले आहेत. खडे मसाले आपल्याला थोडा वेळ छान परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपण यात मसाल्याचं मिश्रण ॲड करून घेऊया. दह्याचं व मसाल्याचं मिश्रण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण थोडं छान परतलं की त्यात आपण टोमॅटोची पेस्ट ॲड करून घेऊ. या टोमॅटोच्या पेस्टमध्ये मी थोडेसे भिजवलेले काजू आणि मगजबीज देखील ॲड केले होते, जेणेकरून आपल्या ग्रेव्हीला छान बाइंडिंग येते. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. यात आपण एक चमचा गरम मसाला देखील घालून घेऊ. आपल्या मिश्रणाला छान तेल सुटलं की आपण यात आपले वटाणे ॲड करून घेऊया. त्यानंतर आपला फ्राईड फ्लावर देखील यात आपण ॲड करून घेऊ. या ठिकाणी तुम्ही ही सुकी भाजी देखील खाऊ शकता आणि जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर यात पाणी ॲड करून दोन मिनटं ते पाणी उकळेपर्यंत छान शिजून घेऊया. मी या ठिकाणी पाणी ॲड करून थोडीशी कस्तुरी मेथी देखील ॲड केलेली आहे. कस्तुरी मेथीचा छान सुगंध येतो. त्यानंतर झाकण ठेवून दोन मिनटं छान परतून घ्यायचं. आता कोथिंबीर ॲड करून छान गरम गरम सर्व करून घेऊया. जर रेसिपी आवडली असेल तर like, share and subscribe to my channel. Thank you.